नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय. आज आपण आलोय कलिंगडाच्या या प्लॉटवरती. तुम्ही बघताय, जवळपास बत्तीस दिवसाचा हा प्लॉट कंप्लीट आहे. यावरती सुरुवातीपासून नियोजन ॲग्रिसर्च कंपनीचं आहे. आपण अ, सुरुवातीला एक आळवणी घेतली होती, याच्यावरती खूप जबरदस्त रिझल्ट आला आहे. त्यामध्ये आपण कन्सर्ट, प्रोबियॉन आणि ट्रायकोडर्मा या तीन औषधांचं ॲप्लिकेशन केलं होतं. त्यामध्ये अ, आपण प्रोबियॉन एक लिटर घेतलं होतं एका एकरासाठी, कन्सर्ट आपण अ, एक लिटर घेतलं होतं आणि ट्रायकोडर्मा एक किलो. अशा पद्धतीने या तीन औषधांचं कॉम्बिनेशन करून आपण पहिली ड्रेंचिंग या प्लॉटला केली आहे. त्यानंतर आता जवळपास अ, एक आठ दिवसापूर्वी आपण इथं ॲग्रिसर्च कंपनीचं Calmino आणि Zincabor या दोन औषधांचं ॲप्लिकेशन केलं आहे. कारण की आता बघताय बऱ्याचशा ठिकाणी खूप अ, थंडी वाढलेली आणि सेटिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतोय. पण या प्लॉटला तसा कुठलाही प्रॉब्लेम नाही, कारण की या प्लॉटवरती Zincabor आणि Calmino या औषधांची फवारणी केली आपण, त्यामुळे सेटिंगला कुठलाही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघता किती जबरदस्त या ठिकाणी सेटिंग झाली आहे. तर याचं जर तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे तर दोनशे लिटर पाण्याला तुम्हाला Calmino पाचशे एम एल वापरायचं आहे आणि Zincabor पाचशे एम एल, अशा पद्धतीने तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. आणि अजून जर तुम्हाला कलिंगडा संबंधित काही प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंट करा, आपण नक्कीच त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवूया.